हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची चतुर्थी तिथी आहे. दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांनंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. सायंकाळी पाच वाजून पाच मिनिटांनंतर व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून बावीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. मित्रांनो, सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र आणि चंद्र मेष राशीत असेल, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील आपण जाणून घेऊया. अस्तंगत ग्रह म्हणून बुध सध्या अस्तंगत आहे, जो तीन सप्टेंबर पासून अस्तंगत झालेला आहे, तो तीस सप्टेंबर पर्यंत अस्तंगत असणार आहे. वक्री ग्रह म्हणून शनी वक्री झालेला आहे, तो तेरा जुलैपासून वक्री झालेला आहे, तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्रीच असणार आहे. हे दोन्ही ग्रह आपल्याला काय फळ देतील हे जवळच्या ज्योतिष्य आपल्याला सांगू शकतो. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानसत ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सराणामध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे अश्विनी नक्षत्रे ध्रुव योगे बालवकर्णे चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती.
पती परमेश्वर प्रित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या संकल्पाची वेळ मर्यादा जाणून घेऊया. दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत वेळ मर्यादा असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मुहूर्त विभागामध्ये पाहूया मित्रांनो. आता सध्या पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा महालय पर्व दिनांक आठ सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर पर्यंत सुरू असणार आहे. त्यामुळे कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी ते आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. मित्रांनो, तीन विशेषमध्ये पंचमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचं आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा, दुपारी दोन ते चार या वेळेत. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. भरणी श्राद्ध देखील आहे मित्रांनो. हे भरणी श्राद्ध एवढ्यासाठीच आहे की ज्यांनी जे मृत झालेले आहेत त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये एकही तीर्थक्षेत्र जे शास्त्रमान्य आहेत ते केले नसेल तरच आपण त्यांच्या नावाने हे भरणी श्राद्ध घालू शकतो घरी किंवा तीर्थक्षेत्री. इतर याचा कोणताही संबंध आपण जुळवू नये मित्रांनो. दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. हा घबाड योग अत्यंत शुभ योग मानला जातो. याचा एक परिणाम आपल्याला दुप्पट तिप्पट मिळू शकतात, फायदा होऊ शकतो. तेव्हा आपण याचा फायदा अवश्य घ्यावा. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता, केव्हाही करू शकता. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण विशेष किंवा महत्त्वाची कामे या वेळेमध्ये अजिबात करू नका. शक्यता आहे आपल्याला अपयश येण्याची, त्यामुळे आपण इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.